कांदा, बटाटा, मिरची आणि पालक भजी बस झाली. आता बनवूया वेगळ्या पद्धतीने कुरकुरीत भजी. ही पालेभाजी तुम्हाला माहीत आहे का? हिला तांदुळाची भाजी म्हटलं जातं. खूप पौष्टिक आणि चविष्ट ही भाजी लागते. ज्या पद्धतीने मेथीची भाजी बनवली जाते तशाच पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवू शकता. भाजी मार्केटमध्ये ही भाजी शोधलीत तर आरामात तुम्हाला मिळून जाईल, अशा पद्धतीची असते. तांदुळाची भाजी म्हटलं की ते बरोबर तुम्हाला देतील. तर आज आपण या तांदुळाच्या भाजीपासून मस्त कुरकुरीत असे भजी तयार करणार आहोत. इतके चविष्ट होतात की तुम्ही एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर चला आजच्या तांदुळाच्या भजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. देठ न घेता फक्त याची पानं मोडून घ्यायची. तर इथे मी 3 कप अशी भाजी इथे मोडून घेणार आहे. भाजी मोडल्यानंतर ही भाजी मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली थोडा वेळ, 5 ते 10 मिनिट, म्हणजे त्यात किडे वगैरे असतील तर ते मरून जातील. त्यानंतर ही भाजी पुन्हा मी 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली, जोपर्यंत त्यातली पूर्ण माती निघत नाही तोपर्यंत. आता आपल्याला एकदम मोठी मोठी अशी ही भाजी चिरून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही. भाजी तोडून स्वच्छ धुवून चिरून घेतली. तर आता यात घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा. इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्यात. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, 1 चमचा अख्खे धणे. अख्खे धणे बारीक न करता मी थोडे क्रश करून घेतलेले आहेत. 1 छोटा चमचा ओवा हातावर मी घासून मग घातलेला आहे. त्यानंतर 5 चमचे बेसन आणि पाव कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे हे भजी मस्त कुरकुरीत होतील. बेसन मी सुरुवातीला खूप कमी घातलेलं आहे. जर तुम्ही जास्त घातलं तर मग ह्या भाजीची चवच त्या भजींमध्ये येणार नाही, नुसतं बेसन लागेल. त्यानंतर तुमच्या किचनमध्ये उपलब्ध असलेले सर्व मसाले घालायचे. इथे मी 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले आणि बेसन तांदळाचं पीठ चांगलं अगोदर मिक्स करून घ्यायचं. सर्व पदार्थ मिक्स करून झाल्यानंतर मला थोडी अजून बेसनची गरज वाटत आहे, चांगली बाइंडिंग याला येत नाहीये, तर मी पुन्हा 3 चमचे बेसन घातलं आणि गरजेनुसार पाणी घालून मी असं खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही असं मिश्रण तयार करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण असलं पाहिजे. तर इथे मला पूर्ण 1.25 कप बेसन लागलेलं आहे. गरज असेल तितकंच घाला, अति बेसन घालू नका. झटपट आपलं भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे तेलसुद्धा गरम करायला लावलं आहे. तर मी थोडं मिश्रण इथे घालून पाहिलं, तेलाच्या वर ते येते म्हणजे तेल गरम झालेलं आहे. कोणतेही भजी तळताना तेल खूप अति गरम नसावं किंवा खूप कमी गरम नसावं. तर इथे मी मीडियम असं तेल गरम करून घेतलं आहे. फक्त भजीचं मिश्रण घालताच ते वर यायला पाहिजे. त्यानंतर छोटे छोटे मी हाताच्या मदतीने भजी या तेलामध्ये सोडून घेतलेत.
1 मिनिटपर्यंत हे भजी बिलकुल हलवायचे नाही. मीडियम फ्लेमवरती 1 मिनिट फ्राय होऊ द्यायचे. 1 मिनिट नंतरच आपल्याला हे भजी आलटून पलटून सगळ्या बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त सोनेरी रंग येऊन कुरकुरीत भजी तयार झाल्यानंतर मी हे काढून घेतलेले आहेत. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजून जायचं की भजी पूर्णपणे फ्राय झालेले आहेत. ताटामध्ये चाळणी ठेवून मी त्यात भजी काढून घेतली, म्हणजे एक्स्ट्राचं तेल जे असेल ते ताटात पडेल. तुम्ही टिश्यू पेपरवर पण काढून घेऊ शकता. अशाच पद्धतीने मी सर्व भजी जी आहे ती तळून घेतलेली आहेत. एकदम कुरकुरीत झालेले आहे. ही तांदुळाच्या भाजीची भजी जर कधी बनवली नसतील तर नक्कीच ट्राय करा. खरंच इतकी टेस्टी लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. आणि ह्या भजीची रेसिपी नक्कीच कोणी कधी दाखवली नसेल. खूप जास्त टेस्टी लागतात आणि अशा पावसाळी वातावरणामध्ये तर चहाबरोबर एकच नंबर. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा.